आज मी वाईमध्ये आहे आणि मी आणि मानसी निघाले आहोत भाजी आणायला मार्केट. खूप दिवसानंतर मी आज मानसीच्या स्कूटीवर बसलेले आहे.
आम्ही
मानसी स्कूटी चालवत आहे आणि मी मागे बसलेले आहे.
आम्ही चाललोय बाजारात.
जिथे मी राहते वाईमध्ये, तिथला हा सगळ्यात सुंदर एरिया जो मला खूप आवडतो लहानपणापासून. बघा मित्रांनो, हा वाईमधला छोटा पूल आणि वाईची ओळख असणारे हे आहे ढोल्या गणपतीचे मंदिर आणि ही आमची कृष्णा नदी. ज्या वाईमध्ये मी माझ्या आयुष्यातले सत्तावीस वर्ष घालवली ती आमची ही सुंदर वाई. हे आमचं मच्छी मार्केट.
त्यांच्या भांडणात मध्ये घुसले की आपल्या अंगावर यायची.
कुत्र्यांचं युद्ध चाललेलं होतं इथे. हे बघा, ही सगळी कुत्री. त्याने आम्ही दोघी बहिणी वाईच्या मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये येऊन पोहोचलो.
अरे आपण ह्या साईडला आलो, आपल्याला त्या साईड.
मानसीने गाडी पार्किंग मध्ये पार्क केलेली आहे आणि आता आम्ही मार्केटमध्ये जाणार.
हो, म्हणून पळायला तुम्ही बरं आहे का?
छे.
बरं आहे का म्हणलं? मी म्हणत आताच काय सांगते, आताच राहायला भेटलंय मला वाईमध्ये.
भाजी
कारले लयच भारी पण उशीर आणलंय हो.
सुंदर भाजी, भाजी मंडई. मानसीने एवढी छोटी पिशवी आणली आणि त्यात कोंबून कोंबून सगळ्या भाज्या बसवायचा प्रयत्न चालू आहे तिचा.
चुपच. मी पालेभाज्या घेणार होते हे मला माहित नव्हतं. सगळ्या मला भेटल्या स्वस्त चांगल्या.
दोघी बहिणी आता भाजी खरेदी करून निघाला आहोत पाणीपुरी खायला. आणि आम्ही पाणीपुरी खायला कुठे निघाला आहोत ते मी तुम्हाला दाखवेन. आम्ही उभे आहोत वाईच्या शिवाजी महाराज चौकामध्ये आणि बघा इकडे काय झालेलं आहे. आम्ही भाजी घेऊन आलो होतो आणि आमची स्कूटी अचानक बंद पडलेली आहे आणि हा मानसीचा सॅड झालेला चेहरा. अशी गाडी बंद पडलेली आहे आणि आता गाडीमध्ये ए हे दाखव, टॉर्च दाखव की तिथे.
टॉर्च लाव.
तू दाखव ना मानसी, मानसी तू दाखव.
थांब दे इकडे सर.
सर, अगं सर जरा.
दोघं ना ढापण्यानं त्यात पोताला गाडीत नाही तर दुसरीकडेच वाटतं पेट्रोल. बाहेर आल्यानंतर लोकांना वाटतं पोरींना लई सुख असतं. हे बघा, आम्हाला अशी काम करायला लागतं. भाजी आणा, दळण आणा, ती घेऊन दळण घेऊन सगळं करून आता आम्ही निघालो घरी.
सगळं घेऊन आता घरी चाललो.
बाय बाय, शुभरात्री.